नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत की सवयी लहान आणि परिणाम महान. असं म्हणतात की आयुष्यात तुम्ही कुठे पोहोचणार आहात याचे विश्वासार्ह भाकीत जाणून घ्यायचे असेल तर तुमच्या सवयीमधील बऱ्या बदलांमुळे होणारे छोटे छोटे लाभ आणि वाईट बदलामुळे होणाऱ्या लहान लहान हानी तुमच्या जीवनप्रवासाच्या आलेखावर पुढील दहा वीस वर्षाच्या कालावधीत घातकांच्या पटीत जे परिणाम घडू शकतील त्यांचा वेध घ्या. मासिक मिळकतीपेक्षा खर्च जास्त होतो आहे का? ठरवून ठरल्याप्रमाणे दर आठवड्याला व्यायामशाळेत जाऊन नेमून दिलेला व्यायाम केला जातो आहे का? रोजचे वाचन आणि त्यातून ज्ञानार्जन नियमित सुरू आहे का? रोज काहीतरी नवीन शिकत आहात का? यासारख्या अगदी रोजच्या जीवनातल्या बारीक बारीक लढायांमधील जय पराजय तुमचे व्यक्तिमत्व भविष्य ठरवणार आहेत हे लक्षात घ्या. काळ यश व अपयश यातील दरी रुंदावत नेतो. जसे तुम्ही त्याच्या पदरात टाकाल तसेच तो तुम्हाला परत देतो. चांगल्या सवयी काळाला तुमचा मित्र बनवतात आणि वाईट सवयी वा तुमचा शत्रू बनवतात. धन्यवाद.